महाराष्ट्र दिन आणि दुर्ग दिनानिमित्त कोल्हापुरातील माउंटन ॲडव्हेंचर या गिर्यारोही ग्रुपतर्फे पन्हाळगडावरील तीन दरवाजा परिसरातील ऐतिहासिक तटबंदीची स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. तटावर वाढलेली झाडं झुडपं, वेलीतून ऐतिहासिक बांधकामाची स्वच्छता करण्यात आली. ऐतिहासिक वास्तूला धोका निर्माण करणाऱ्या वनस्पती मुळासकट काढण्यात आल्या. तटबंदीच्या स्वच्छतेमुळे ऐतिहासिक वास्तू उजळल्या आहेत. महाराष्ट्र दिन आणि दुर्ग दिनानिमित्त कोल्हापुरातील माउंटन ॲडव्हेंचर या गिर्यारोही ग्रुपतर्फे पन्हाळगडावरील तीन दरवाजा परिसरातील ऐतिहासिक तटबंदीची स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. तीन दरवाजाच्या परिसराची स्वच्छता मोहीम अत्यंत अवघड अशा उंचीवर असल्यानं गिर्यारोहणासाठी लागणाऱ्या तंत्राचा आणि साहित्याचा वापर करून उंचीवरील स्वच्छता मोहीम यशस्वीरित्या पार पडली. तटबंदीवर वाढलेल्या झुडपामुळं तटबंदीला धोका निर्माण होत होता, त्यामुळं तटबंदीचं मूळ रूप झाकळून गेलं होतं. अत्यंत अवघड आणि अडचणीच्या ठिकाणी असलेली झुडपं काढताना तरुणांना अक्षरशः कसरत करावी लागली. मोहिमेत Hill Riders Foundation, Summit Adventure, Rotaract Mid Town आणि शंभूराजे मर्दानी खेळ या संस्थेच्या शिलेदारांनीही सहभाग घेतला होता. स्वच्छतेनंतर तटबंदीचा परिसर उजळून निघाला असून मूळ रूप खुलून दिसू लागलंय. यासाठी गिर्यारोहक अनिकेत जुगदार, रोहन भंडारी, बाबासाहेब जाधव, शिवतेज पाटील, निखिल यादव, शिवतेज मेवेकरी, नामदेव पाटील, केदार खाडे, श्रीराज पाटील, तुषार पाटील या तरुणांनी परिश्रम घेतले. स्वच्छता मोहिमेला प्रमोद पाटील, विनोद कांबोज यांचं सहकार्य लाभलं.